आज आपण Bhosari येथील गंधर्व नगरी टू फेज टू मध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी Bhosari मतदारसंघामध्ये सध्या आमदारकीचं इलेक्शन आहे. या लोकांची काय मनात भावना आहे त्याबद्दल जाणून घेऊया. गंधर्वनगरीतले आपले नागरिक आपल्या सोबत आहेत. सर, काय तुमचं नाव आहे?
नमस्कार, माझं नाव विश्राम कुलकर्णी आहे आणि दोन हजार अकरापासून मी या वस्तीमध्ये राहतोय. अ, माझं वैयक्तिक मत मी सांगतो याच्यामध्ये, दोन हजार सतरामध्ये जसं महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, या अ, सत्तेच्या आधी या हा जो भाग होता हा पूर्ण बकाल होता आणि आमचे स्थानिक अ, आमचे आमदार जे आहेत त्यांच्या माध्यमातून आणि अ, महानगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या इथं विकासाला सुरुवात झाली दोन हजार सतरापासून. आजपर्यंत आम्ही आमच्या सोसायटीमध्ये या रस्त्यावरून, हा जो रस्ता दिसतोय आपल्याला, या रस्त्यावरून जाताना आमचे पाय चिखलाने भरायचे असे रस्ते होते, गटार व्हायच्या अक्षरशः. तर ते सर्व कामं जे या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमदारांमुळे आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला ड्रेनेज लाईनची व्यवस्था यांनी करून दिली, कॉन्क्रीट रोड करून दिला. आपण आता हे बघत आहोत तिथे महाराजांचं स्मारक, हे सुद्धा आम आम्हाला त्यांच्याच मार्फत करून झालं आहे. आम्ही इथं लहान मुलांसाठी खेळण्याचा प्लेग्राऊंड एरिया केला. या एरियातली जेवढी घरं होती या बिल्डिंगचे कन्व्हिन्स डीड नव्हते, ते माननीय आमदारांच्या मध्यस्थीने आम्हाला सर्वांना हे घरं आमच्या मालकी हक्कानं मिळाले. आणि ओव्हरऑल कामं जर का बघाल तर जसं भाजपची सत्ता आलेली आहे तसं इथे कामं झालेली आहे आणि अजूनही बरीचशी कामं होऊ घातलेले आहेत, ज्याच्यातला I I am असू द्या किंवा इतर असू द्या, या गोष्टी आमच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या आहे आणि म्हणून आम्ही सर्व नागरिक अगदी ठाम आहोत की यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारास आम्ही निवडून देणार आहोत.
जसं की आता सर म्हणाले की इथे त्यांचं काय काय कामं झाली, ड्रेनेजची कामं झाली, बाकीची कामं झाली. इथल्या काय समस्या तुम्हाला जाणवतं का? आता इथे उभे आहे मी, मला क- वास वास दुर्गंध माझ्या मला येतो इथून, कुठून येतोय काय मला माहिती नाही, पण हे कुठले हे समस्या आहे का इथे? कारण रस्ते काय काय वाटत काय खराब आहेत. अजून काय तुमचे काय अजून काहीतरी कामं काय काय व्हावी असं वाटतं?
आत्ता अ, नमस्कार, अ, माझं नाव संदीप पाटील. जर तुम्ही तसं जर पाहिलं तर तो वासाचा जो काही प्रॉब्लेम आहे हा वर्षातून फक्त काही दिवस येत असतो. बराच अगोदर ह्याच भागात खूप माशा आणि दुर्गंधी खूप होती. तर अ, ज्यावेळेला आम्ही ज्यावेळेला मी ज्यावेळेला दोन हजार दहामध्ये इथे राहायला आलो तर त्यावेळेला इथं खूप म्हणजे माशांचा त्रास होता, त्यांना दुर्गंधी होती. पण जसं दोन हजार चौदाला दादा आमदार झाले तर त्यानंतर त्यांनी जो काही इथं कचरा डेपो आहे, इथं बाजूलाच कचरा डेपो आहे, त्या कचरा डेपोवरती वेगवेगळ्या औषध फवारणी आणि प्रक्रिया करून त्या माशा आणि वास हा खूप प्रमाणात कमी केला आहे. आता सध्या तरी इथं दादांनी वीज प्रोजेक्ट चालू केलेला आहे. एक नवीन प्रकल्प आहे विद्युत निर्मितीचा, तर विद्युत निर्मिती प्रोजेक्ट इथंच बाजूला कचरा डेपो आहे, तर तिथं चालू केलेला आहे दादांनी. तर त्याच्यामार्फत भरपूर कचरा हा अक्षरशः जो काही कचऱ्याचा ढीग दिसतोय तो त्याचं विघटन शंभर टक्के होणार आणि तो कचरा प्रोसेस होऊन त्याच्या त्याच्यामधून वीज तयार होणार.
विघटन त्याचं होतं.
जास्तीत जास्त हा जो काही कचऱ्याचा मोठा जो ढीग दिस दिसतोय तुम्हाला, तो तो कचऱ्याचा ढीग जास्तीत जास्त वर्षभरा वर्षभराच्या आत तो संपून जाईल. मी त्या फील्डमध्ये काम करतो, त्यामुळे मला याचा चांगला अनुभव आहे. तर डेफिनेटली हा कचरा ढीग संपून जाईल आणि ते दुर्गंधी किंवा ह्या ज्या काही परिसरात तुम्ही जो काही आत्ता जो म्हणताय तर हे सर्व सर्व लवकरात लवकर नष्ट होईल. हे सर्व दा जशी भाजपाची सत्ता महानगरपालिकेत आली, दादा आमदार झाले, त्याच्यानंतर हे शक्य झालेलं आहे. तर त्याच्या अगोदर खूप वाईट अवस्था होती सर इथे. एक पहिली गोष्ट. तसंच मी आपल्या चॅनलमार्फत सर्वच लोकांना विनंती करू करू इच्छितो की लोकांनी मतदानाला सर्वांनी बाहेर पडावं, शंभर टक्के मतदान करावं, ही मी आपल्या चॅनलमार्फत सर्व लोकांना विनंती करू इच्छित आहे.
सध्या वातावरण काय मग?
सध्या वातावरण जर बघितलं तर भाजपाच्या बाजूने पूर्णतः वातावरण आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारण पूर्ण महाराष्ट्रात बघा, अदरवाईज संपूर्ण तुम्ही देशामध्ये बघा, तर रस्ता विकास असेल किंवा वेगवेगळे प्रोजेक्ट असतील, कोणतेही प्रोजेक्ट आहे, नितीन गडकरींचं काम असेल किंवा मोदी मोदींचं काम असेल, ह्या कामामार्फत लोक भरपूर खुश आहेत. आणि त्याच्यामुळं आमचा आमच्यासारखा जो काही सुशिक्षित वर्ग आहे हा सर्व वर्ग आज भाजपाच्या पाठीमागे एकजुटीने उभा आहे. म्हणजे त्यांना हे कळून चुकले, आम्ही जातीपातीचं राजकारण असेल किंवा ह्या राजकारणात आम्ही कधीच पडत नाही. आम्हाला फक्त विकास पाहिजे, प्रत्येक गोष्टीचा विकास त्या गोष्टी, आणि जो विकास करणारा माणूस आहे तर त्याच्या पाठीमागे आम्ही ठाम आहे. आपल्या भागात जर बघितलं तर भाजपच हा विकास विकास केलेला आहे. दोन हजार चौदा पूर्वीची इथली परिस्थिती ही आम्ही पाहिलेली आहे आणि दोन हजार चौदा नंतरची ही परिस्थिती पाहिलेली आहे. दोन हजार चौदा पूर्वी इतर राष्ट्रवादीचे आमदार होते, दोन हजार चौदा नंतर इतर भाजपाचे आमदार आलेले आहेत. तर त्याच्यानंतर हा जो काही टोटल जो परिवर्तन झालेला आहे दोन हजार चौदाचा आणि दोन हजार चौदा नंतरचा हा जो काही परिवर्तन आहे हा विकासाच्या दृष्टीने टोटल परिवर्तन आहे. हे शक्य सर्वचे सर्व शक्य आहे, हे फक्त भाजपमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे जो सुशिक्षित वर्ग जो आहे ते टोटली दादांच्या पाठीमागे आहे संपूर्णतः.
गंधर्व नगरीची संख्या किती असेल सांगा?
गंधर्वनगरी सरासरी संख्या सर जवळपास पंधराशे लोक लोकसंख्या आहे इथं. पूर्ण गंधर्वनगरीमध्ये जवळपास पंधराशे लोक राहतात. त्यातील मतदार माझ्या नियर अबाउट बाराशे एक मतदार आहेत इथं. तर त्या बाराशे मतदारांचा आमचं सर्व एकजुटीनं सर्वांना भाजपाला पाठिंबा आहे. आज आमच्या इथलं तुम्ही संपूर्ण जर वातावरण जर पाहिलं तर संपूर्ण भाजपमय वातावरण आहे.
विषय होता.
मी चाळीसगाव तालुक्यात आहे. मला पाच वर्ष होऊन राहिले इथं. तर आम्ही आमचं चाळीसगाव जिल्हा, जळगाव जिल्हा भाजपचा अ, मानला जातो. तर इथेही गट, तर इथं पण सुद्धा आम्ही भाजपला देणार आहे.
गड.
आणि प्रगती इथं मी आलो तेव्हा एकदम याच्यासारखी होती, इथं रस्ते व्यवस्थित नव्हते. पण चार वर्षात सगळे मंदिरं झाले, गौरव दत्ताचं मंदिर झालं, म्हणजे इतकं सुशिक्षित म्हणजे सफाईदार आहे. तर त्याचा खूप आनंद आहे आणि आम्ही भाजपलाच आहे.
सध्या एक भाजपचा एक नारा सुरू आहे, एक है तो सेफ है, बटेंगे नाही तो कटेंगे, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
अगदी बरोबर आहे. आम्ही जर काही एक राहिलो म्हणजे काही लोक यांचा चुकीचा नॅरेटिव्ह घेतात की अ, हे धर्माधर्मामध्ये भेद घालता, हे असं नाही आहे. उलट सर्वांनी मिळून एक राहिलं पाहिजे. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की ह्याच पर्स्पेक्टिव्हमध्ये ज्यावेळेस असं मग सर तनसे जुदा हे जेव्हा वाक्य कानाला येतं त्यावेळेस त्यावेळेस कोणी काही बोलायला येत नाही, हे चुकीचं वाटतंय. पण अ, मान्य पंतप्रधानांनी जे वाक्य टाकले आहे की म्हटलेलं आहे एक येतो सेफ आहे, तसं पाहिजेच आहे. तुम्ही हा देश माझा आहे, ही अ, देश माझं हे घर आहे, या घराच्या सिक्युरिटीसाठी आम्ही सर्व एकत्र आहोत, ही जर का भावना झाली तर हा देश प्रगती करू शकेल.
नमस्कार, माझं नाव संजय सुतार. आता सध्या वातावरण बघितलं तर भारतीय जनता पक्षाचंच pimpri Chinchwadमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात म्हटलं तरी भारतीय जनता पक्षात आता न्यूजवर आपण बघतोच, पण अ, pimpri Chinchwadमध्ये किंवा आमच्या एरियात म्हणा हंड्रेड पर्सेंट बी जे पीला सपोर्ट आहे आणि वोटिंग पण आम्ही तसाच प्र प्रकारे प्रयत्न करतोय की हंड्रेड पर्सेंट वोटिंग व्हायलाच पाहिजे.
गंधर्व नगरीतील अ, आता सर सांगितल्याप्रमाणे पंधराशे मतदान आहे, तर नागरिकांना तुम्ही कसं आवाहन कराल? कारण की अ, सुट्टी म्हटले की लोक एन्जॉय करतात, फिरायला जातात, मतदान करत नाही, तर तुम्ही कशी जागृती करणार आहात?
नाही, आम्ही प्रत्येकांना तसंच सांगतोच आहे आणि सांगणार पण आहे. आणि त्या त्या दिवशी तर सुट्ट्याच आहेत, तसं गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेलेच आहेत. तर आम्ही आमच्या परीने हंड्रेड पर्सेंट म्हणजे प्रत्येक बिल्डिंग वाईज आम्ही नियोजन केलेलं आहे की प्रत्येकाला अ, घेऊन अ, मतदान केंद्रापर्यंत अ, नेण्याचं किंवा आणण्याचं असं सहकार्य करणार आहे.
आताच आपण Bhosari मतदारसंघातील नागरिकांना संवाद साधला. आपण आलो होतो गंधर्व नगरीमध्ये फेज टूमध्ये. लोकांच्या मनातील भावना आपण समजून घेतलेल्या आहेत आणि विद्यमान जे मागे आमदार होते आणि सध्या निवडणूक चाललेली आहे, तर ह्या जनतेचा कोल कुठे आहे आपल्या तर स्पष्ट झालेला आहे. कॅमेरामॅन Sangava न्यूजसह जनसंपर्क न्यूज, Bhosari. Thank you.